विभागाचे अधिकारी तालुक्याचे असतील किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण काही संपर्क होऊ शकला नाही. दोन दिवस त्यांचे मोबाईल लागतच नव्हते. शेवटी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो की बाबा, समाजामध्ये शेतकऱ्यांमध्ये चीड निर्माण व्हायला लागलेली आहे, राग यायला लागलेला आहे, असंतोष होतोय आणि नियोजन करण्याची आवश्यकता आहे, पाण्याचं नियोजन करण्याची गरज आहे आणि त्यामुळे एखादी बैठक आपण घेणं आवश्यक आहे. प्रश्न बिकट होत चाललेला आहे आणि त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांचं परत माझंही बोलणं झालं खालच्या, आणि मग आता म्हणलं की आज आपण बैठक बोलवावी आणि त्या निमित्ताने खरं तर सगळ्यांना बोलवलं आणि पाण्याची वस्तुस्थिती आणि परिस्थिती समजून देखील घेतली पाहिजे. आपल्या तालुक्याला किंवा आपल्या नीरा उजव्या कॅनलवरचे जे तालुके आहेत त्या तालुक्यांना भाटघर धरण, वीर, गुंजवणी, नीरा देवघर ह्यातलं आजचा आज आजच्या तारखेची पाण्याची साठा क्षमता, शिल्लक पाणी उपयुक्त, डेड स्टॉक म्हणत नाही, आज पाणी वापरण्याजोग असलेल्या ह्या चारही धरणातली परिस्थिती अशी आहे की भाटघरमध्ये आठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के पाणी आहे, म्हणजे साधारणतः दोन पॉईंट पाच टी एम सी. वीरमध्ये एक पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी आहे, म्हणजे एकोणीस पॉईंट एकाहत्तर टक्के. गुंजवणीमध्ये वीस पॉईंट बावन्न टक्के पाणी आहे, म्हणजे पॉईंट शहात्तर टी एम सी. नीरा देवघरमध्ये पॉईंट आठ पॉईंट सव्वीस टक्के पाणी आहे, म्हणजे पॉईंट शहाण्णव टी एम सी पाणी. असं सगळं मिळून पाच पॉईंट तेहतीस टी एम सी पाणी या चारही धरणामध्ये उपलब्ध आहे. डेड स्टॉक सोडून आपला नीरा उजवा कॅनल आणि नीरा डावा कॅनल ह्या दोन्ही कॅनलला पाणी वाटप जे ठरलेलं आहे, भाटघरमधलं नीरा राईटला चाळीस टक्के पाणी येतं, म्हणजे पॉईंट ब्याऐंशी टक्के. आता राहिलेल्या पाण्याचं बोलतोय आम्ही, संपूर्ण पाण्याचं बोलत नाही. चाळीस टक्के पाणी आपल्याला मिळतं भाटघरमधलं.
चाळीस टक्के भाटघरचं मिळतं, पॉईंट ब्याऐंशी टीएमसी. साठ टक्के डाव्याला जातं, एक पॉईंट तेवीस टीएमसी. नीरा देवघरचं पंचावन्न टक्के म्हणजे पॉईंट त्रेपन्न टीएमसी आणि डाव्याला पंचेचाळीस टक्के म्हणजे पॉईंट चव्वेचाळीस पॉईंट चव्वेचाळीस टीएमसी. वीरचं शंभर टक्के आपल्याला येतं. शिल्लक पाण्यातनं एक पॉईंट पंच्याऐंशी एक पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी आपल्याला मिळणार आहे. गुंजवणीतलं पंचावन्न टक्के आपल्याला आहे, म्हणजे पॉईंट बेचाळीस टीएमसी आपल्याला मिळणार. आज शिल्लक असलेल्या पाण्यापैकी तीन पॉईंट बासष्ट टीएमसी पाणी आपल्याला मिळणार. यातलं पालखी आणि पिण्यासाठी म्हणून पालखी आणि पालखीसाठी म्हणून पालखीसाठी म्हणून पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी पाणी शिल्लक ठेवलेलं आहे, ठेवलेलंच असतं. त्यात काय वाढू शकतं, कमी होऊ शकत नाही संख्या परिस्थितीनुसार. आणि पिण्यासाठी म्हणून असं एक पॉईंट पाच टीएमसी म्हणजे तीन पॉईंट बासष्ट मधनं हे जर पाणी कमी केलं तर आज शेतीसाठी म्हणून एक पॉईंट अठ्ठावीस टीएमसी पाणी शिल्लक आहे. एक पॉईंट आठ नाही, आता टक्केवारीत नाही जात, एक पॉईंट ब्याऐंशी एक पॉईंट अठ्ठावीस टक्के पाणी आज शिल्लक आहे. कॅनल आपला बंद होणार होता. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीनुसार कालवा बंद होणार होता वीस मे ला. पण शासनानं शासनानं म्हणजे प्रशासनानं, शासनानं नाही प्रशासनानं काल दहा पाच दोन हजार चोवीस ला जिल्हाधिकारी सातारा व जिल्हाधिकारी सोलापूर ह्या दोन दोन्ही अधिक जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र काढलेलं आहे. विषय नीरा उजवा कालवा दुरुस्तीसाठी बंद करण्याबाबत प्रेस नोट वृत्तवृत्त प्रसिद्धी करण्याबाबत तहसीलदार वगैरे वगैरे दिलेलं आहे. उपयुक्त विषय विषयांकित प्रकरण नीरा उजवा कालवा किलोमीटर एकोणपन्नास ऑब्लिक नऊशे सेवा पथकडील बाजूस घळ पडून गळीत होत आहे. सदर ठिकाणी कालवा विसर्ग कमी करून गळती रोखण्यास अंशतः यश आले होते, परंतु गळती पूर्णपणे रोखली गेली नाही. कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालवा विभाग फलटण यांनी कळवले आहे. उन्हाळा उन्हाळा सिंचन आवर्तन दरम्यान ही घटना घडल्याने आवर्तनात विस्कळीतपणा आला आहे. परिणामी लाभधारक असं असंतोषाची भावना असल्याने सदरची घडलेली बाब लाभधारकांच्या निदर्शनास आणून संयुक्त राहिली संयुक्तिक राहील अशी या कार्यालयाची कार्यालयाची धारणा आहे. तरी उजवा कालवा दुरुस्तीसाठी बंद करण्याबाबत प्रेस नोट सविनय सादर करण्यात येत आहे. ही आपली माहिती पुढील कारवाईसाठी सविनय सादर अधीक्षक अभियंता पुणे पाटबंधारे मंडळ पुणे. Press note.
दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान नीरा उजवा कालवा किलोमीटर एकोणपन्नास ऑब्लिक नऊशे सेवा पथकडील बाजूस मोठी गळ पडून माती मिश्रित पाणी वाहून लागले होते. सदर ठिकाणी एक मिलीमीटर एक मीटर व्यासाचे व ज्याची खोली मोजता आली नाही असा खड्डा पडून पायपिंग सुरू झाली आहे. कालव्याचा विसर्ग कमी करून घळ काढण्यास प्रयत्न करण्यात आला, परंतु गळती पूर्ण बंद झालेली नाही. कालव्याचा विसर्ग पूर्ववत केल्यास गळती काढण्यास गळती वाढवण्याची शक्यता लक्षात घेता व त्या खालील असलेले दोन हजार लोकवस्ती बाधित होऊन मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तीय हानी होऊ शकते. यास्तव कालवा विसर्ग बंद करून गळती पूर्ण रोखण्याची कारवाई नीरा उजवा कालवा विभाग फलटण या विभागात विभागामार्फत करण्यात येत आहे. ही काल
एकोणपन्नास नऊशे कुठल्या तालुक्यात मिळतात?
एकोणपन्नास नऊशे आता काय आहे
कुठल्या तालुक्यात?
म्हणजे जो कालवा वीस तारखेला बंद होणार होता तो काल रात्री प्रशासनानं दोन्ही कलेक्टरला कळवलेला आहे की कालवा बंद करावा. मेन कॅनल बंद करण्याचा पाटबंधारे विभागाने किंवा प्रशासनाने कळवलं. असं आहे, मला जरा थोडंसं विषयांतर करून बोलायचंय. निवडणुकीच्या दरम्यान वाचत होतो, ऐकत होतो, सांगत होते लोक. पहिली गोष्ट म्हणजे आपण, माझी विनंती आहे, आता हे निवडणूक नाही, राजकारण करायचे दिवस नाही. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्यातल्या आपल्यात ह्यानं फोडला, त्यानं पाणी चोरलं, त्यानं पाणी सोडलं नाही. माळशिरस, पंढरपूर, सांगोला आणि फलटण हा आपल्या सगळ्यांनी हे आरोप प्रत्यारोप करणं बंद केलं पाहिजे. पहिल्यांदा कुणीच कोणावर आरोप केला नाही पाहिजे. जनतेचा काय दोष आहे? मी आज बैठक बोलवत असताना तिन्ही तालुक्याची बैठक बोलवली ना, सांगोल्याची बोलवली, पंढरपूरची बोलवली. शेतकरी शेतकरी आहे, त्यात भेदभाव करायचं काय कारण? फलटणमधलाही शेतकरी आपला आहे, भेदभाव होता कामा नये. आणि दीड म्हणजे सव्वा टीएमसी पाणी शिल्लक आहे. आरोप काय केले? आता मी निवडणुकीत बोललो नाही, मला बोलायचा मी नव्हतोच बाहेर. कारखान्याचं पाणी बंद करायला सांगितलं. कारखाना काय रणजित सिंह मोहिते पाटलाच्या मालकीचा कारखाना आहे. कारखान्याचं पाणी बंद करायला सांगितलं दोन्ही, शंकर कारखान्याचं आणि सहकार महर्षी कारखान्याचं. एकट्याचा कारखाना आहे का? तिकडे वीस हजार सभासद आहेत, तिकडे दहा हजार सभासद आहेत. कारखान्याचं पाणी बंद करायला सांगतात. आणि कोणी सांगितलं मी सांगायचं नाव घ्यायची गरज नाही.
आज लोकांना काय सांगितलं जातं की अकलूजला पाणी दिलं म्हणून. अकलूज काय काल बसलेलं गाव आहे, एक लाख लोक वस्ती आहे, माळवाडी, येसूनगर सगळे मिळून. रोजचे दवाखाने आहेत, रोजचे एक लाख माणूस त्या गावामध्ये असते, हे स्थानिक आणि बाहेर येणार. कारखाने काय आज झाले का? पन्नास वर्षात कारखान्यांना पाणी मिळत नव्हतं. कारखान्याचं पाणी बंद करा, प्रचार केला जातो अकलूज नगरपालिकेला पाणी दिलं, गाव काल बसलंय का? आणि सरकारचंच नियम आहे आणि तो बरोबरच आहे की पहिलं पाणी प्यायला, दुसरं पाणी शेतीला आणि तिसरं पाणी उद्योगधंद्याला. प्यायला पाणी मागतेत लोक, नाही फक्त अकलूज एकटंच मागते असं नाही, माळशिरस मागते. प्रत्येक गाव माझ्याकडे काल चार चार पाच दिवसापासून माझ्याकडे पाणी माग, प्यायला पाणी पुरणार नाही, शिल्लक राहणार नाही म्हणून मागणी करतंय. आणि कॅनल बंद करायचा निर्णय प्रशासन घेतं. काल रात्रीची नोट आहे, दहा दहा तारखेची नोट आहे, प्रेस नोट. त्यामुळं अतिशय गंभीर विषय. पन्नास वर्षात हे कधी आपण पाहिलं नाही, असलं राजकारण आपण कधी केलं नाही आणि हे दिवस पण आपण पाहिलेले नाही.